दोन हजार पंचवीस पासून आम्ही अ, नवीन आमच्या युवा टीमने परत हंडी करण्याचा आता एक अ, निर्धार केला, म्हणून आम्ही आता या वर्षीपासून रेग्युलर हंडी करणार आहोत. त्यापूर्वी बदलापूरला सहा थर लागत होते, सात थर ट्राय होत होता, पण आता कडक सात थर लावलेले आहेत आणि आठ थर थरांचा पण ट्राय झालेला आहे आणि आठ थर सुद्धा लावणारे भरपूर पथक आम्हाला अप्रोच झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता, आतापर्यंत पंच्याहत्तर थरांची अ, म्हणजे गोविंद पथकांची नोंदणी झालेली आहे आणि शंभरहून जास्त पथक अजून येत आहेत आम्हाला कॉलवरती, असं रिपोर्टिंग झालेली आहे. पन्नासहून जास्त थरांनी अ, पथकांनी थर लावून आता गेलेले आहेत. बदलापूरचे आमचे म्हणजे जेवढे जेवढे बदलापूरचे स्थानिक अ, अ, पोलीस प्रशासन झाले, पॉलिटिशियन जेवढे जेवढे आमचे आहेत, सगळ्यांची आम्हाला रिक्वेस्ट होती की हंडी बदलापूरच्या पथकांना द्या, जेणेकरून आपले पथक बाहेर जाणार नाही हंडीसाठी, कारण का आपल्याकडे बदलापूरमध्ये खूप कमी रक्कम असते. म्हणून आम्ही काय केलं, तीन हंडे अशा ठेवल्या, म्हणजे डिवाइड केले प्राइस, एक लाख पन्नास हजार आणि पंचवीस हजार असे तीन बक्षिसं घेतले. म्हणजे बदलापूर हंड्यांचा मान देणार आणि बाहेरचे जे पथक येणार ते सुद्धा नाराज होणार नाही, म्हणून आम्ही इथे कोणालाच नाराज करणार नाही.
बदलापूरमध्ये माझ्या मते पहिली हंडी असेल जी मुंबईच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने नियोजन होतं त्या पद्धतीने केलेली आहे. आमच्या नवरात्र उत्सव असो किंवा दहीकाला उत्सव असो, यातून फक्त एकच संदेश आहे की आमच्या बदलापूर वासियांना आम्ही काहीतरी देणं लागतो आणि त्यांच्यासाठी आम्हाला काहीतरी करावंसं वाटतं, म्हणून हा सगळा थाट घातलेला आहे. आम्ही एकच विनंती करतो, तुम्ही या, तुमची सेफ्टी, तुम्हाला कुठली त्रास होणार नाही याची काळजी आम्ही आणि आमचे कार्यकर्ते घेतील आणि आपण मनोरंजनाचा लाभ घ्यावा.